गोंधळी वस्ती ते अक्कलकोट रोड गांधीनगर या रस्त्याच्या कामाठिकाणी आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी सायंकाळी भेट देऊन पाहणी केली. या भेटीदरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी संबंधित ठेकेदाराला या ठिकाणच्या कामाबद्दल काम झाल्यानंतर तक्रार येणार नाही याची काळजी घेण्याचं सांगितलं. सध्या या ठिकाणी सहा इंच ते एक फुटापर्यंत जुना रस्ता खोदून काढण्यात येतोय. या ठिकाणी पुन्हा नव्याने रस्ता केले जाणार आहे. या रस्त्यासंदर्भात JanadarpanNews चॅनलने वृत्त प्रसारित केलं होतं. या वृत्तात देखील रस्ता तयार कर-, होताना दर्जेदार आणि टिकाऊ व्हावा या संदर्भात वृत्त प्रसिद्ध केलं होतं. या ठिकाणच्या रहिवाशांनी याबाबत संबंधित अधिकारी आणि आमदारांनी जातीनं लक्ष देऊन काम व्हावं म्हणून मागणी केली होती. हे वृत्त प्रसिद्ध होताच सोमवारी सायंकाळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी गांधीनगर येथील कामाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणच्या व्यापारी आणि नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. ठेकेदाराला या ठिकाणी काम उत्तम आणि वेळेवर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शेखर इगे, श्रीनिवास गरदास, अनिल कंदलगी, सतीश दासरी, श्रीनिवास सिद्राल, मधुकर बोल्ली, शिवकुमार बोल्ली, नरहरी पासकंटी, अंबादास बोल्ली, दिनेश कोरापाटी, रमेश गायकवाड आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी लक्ष्मीनारायण दासरी, गांधीनगर येथील रहिवासी, समाज परिवर्तन ट्रस्ट सोलापूर या संस्थेचं संस्थापक अध्यक्ष. अ, सध्या गांधीनगर जुना अक्कलकोट नाका ते गोंधळी वस्ती अ, या रस्त्याच्या अ, प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. अ, हा रस्ता याच्यापूर्वी दोन हजार सोळा सतरामध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या निधीतून झालेलं होतं, पण तो रस्ता पाहिजे तसा झालेला नव्हता, कारण या रस्त्यावरती जास्त करून मोठमोठे गाड्या, ट्रक आणि टावेल कारखाने असल्यामुळे कंटेनर या मोठ्या गाड्यांचं गोंधळ नेहमी असतो. त्याच्यासोबतच अ, या भागात अ, बहुतेक करून कामगार वर्ग जास्त असल्यामुळे महिला कामगार, यंत्रमाग कामगार यांची अ, संख्या खूप प्रमाणात असते. तर आता आठ वर्षांनी हा रस्ता होतोय याचा आम्हाला खूप आनंद आहे. अ, विजयकुमार देशमुख मालक शहर उत्तरचे आमदार यांच्या प्रयत्नामुळे, यांच्या पाठपुराव्यामुळे, त्यांच्या निधीतून हा रस्ता बनतोय. तर गेल्या अ, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही जेव्हा जनदर्पण चॅनलला मुलाखत दिली होती, त्यामध्ये असं आवाहन केलं होतं की हा रस्ता बनवताना कुठल्याही प्रकारचा तडजोड होता कामा नये, जेणेकरून रस्ता हा उत्कृष्ट पद्धतीचा आणि दर्जेदार बनावं अशी इथल्या लोकांची मागणी आहे. त्यानुसार आमच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून दोन दिवसापूर्वी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वतः रस्त्याची पाहणी केलेली आहे आणि इथे एक तासभर थांबून योग्य ते मार्गदर्शन सूचना केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.